लॉकडाऊन नंतर देशभर अनेकांच्या आयुष्यात उलथापालथ झाली आणि त्यापैकी एक होता तो मुंबईत रोजंदारीसाठी धडपडणारा, स्वप्नांनी भरलेला एक साधा माणूस. परिस्थितीने त्याला गावाकडे परत येण्यास भाग पाडलं. हातात कोणतंच ठोस काम नव्हतं, पण त्याच्या मनात एक वेगळी जिद्द होती, काहीतरी करायचंच. गावात आल्यावर त्याने छोट्या प्रमाणात दूध व्यवसाय सुरू केला. मात्र दुधाचे दर कमी आणि नफा तर जवळपास काहीच नाही. पण हा माणूस हार मानणाऱ्यांपैकी नव्हता. परिस्थिती कठीण होती, पण त्याचं ध्येय स्पष्ट होतं. आणि मग त्याने घेतला एक धाडसी निर्णय. फक्त दूध विकायचं नाही, त्याला जोडून एक नवीन जोडधंदा सुरू करायचा. 2018मध्ये या छोट्याशा कल्पनेने त्याच्या जीवनात खरी सुरुवात झाली. दररोज मेहनत, नवे प्रयत्न, नवे ग्राहक, व्यवसाय हळूहळू रुजू लागला. त्याने सेवा सुधारली, उत्पादन वाढवलं आणि हळूहळू त्याची ओळख तयार झाली. आज तो अभिमानाने उभा आहे, कारण ज्या व्यवसायाची सुरुवात शून्यातून केली होती, आज तोच व्यवसाय लाखोंच्या घरात पोचला आहे. त्याचा प्रवास एक गोष्ट सांगतो: जिद्द, सातत्य आणि योग्य निर्णय माणसाचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं business wala sairajमध्ये. तुम्ही इंट्रोच्या पार्टमध्ये बघितलं की राहुल कुंभार सरांचा एक प्रवास तुम्ही बघितला एक मिनिटाच्या पार्टमध्ये. पण आता आपण त्यांच्याकडे थेट आलोय आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की कसा त्यांचा एकूण प्रवास होता, कशी त्यांची सुरुवात झाली आणि आत्ता सद्यस्थितीला एवढा इन्कम ते कसं जनरेट करतात. तर सर नमस्कार आहे, सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार.
तर मुंबईवरून तुम्ही आला आणि इथं गावाला तुम्ही ठरवलं की व्यवसाय करूयात, तर कशी सुरुवात होती तुमची?
लॉकडाऊननंतर गावी आलो मी.
हम्म,
गावी आल्यानंतर आमच्याकडे वडिलांची वडोपार्जित शेती शेती आहेच आणि गायी पण होत्या.
हम्म, हम्म,
तर म्हटलं ज्या परंपरेगत गायी आहेत चरून येणाऱ्या, त्या आपण एका जागेवरती स्थिर करूया आणि त्याला आधुनिकतेची जोड देऊया.
हम्म, हम्म, बरोबर.
त्यानंतर मग मी थोड्या गायी खरेदी केल्या गावातून बाहेरून आणि दूध व्यवसायाला सुरुवात केली.
हम्म. अच्छा, सुरुवात तुम्ही मुंबईवरून आला तेव्हा दूध व्यवसायाला सुरुवात केली. साधारण कधी तुम्ही आलेला मुंबईवरून?
साधारण एक लॉकडाऊनच्या अगोदर एक महिनाभर.
ओके. लॉकडाऊन नंतर शेवटी लॉकडाऊन नंतर सगळीच बरीच लोक शेतीकडे वळली आणि शेतीपूरक व्यवसायांकडे वळली. ह्याच्यानंतर तुम्ही जेव्हा गाई पालन सुरू केलं किंवा गोठा सुरू केला, तर सुरुवातीला तुम्ही किती गायी घेतलेल्या इथं?
सुरुवातीला आपण अगोदर आमच्या वडिलांकडं 2-3 गायी होत्या.
हम्म.
त्यानंतर मी गावातून 2 गायी खरेदी केल्या. अशा टोटल 5 गायी होत्या.
अच्छा. अच्छा, म्हणजे 5 गायींपासून सुरुवात केली. आता 5 गायी तुमच्याकडे होत्या. बरीच म्हणजे बरीच नाही, म्हणजे बऱ्यापैकी लोक हेच म्हणतात की दूध व्यवसाय फायदेशीर नाही किंवा दूध व्यवसायात प्रॉफिट नाही तेवढं. मग तुम्हाला पण अशीच काही सिच्युएशन आली का की तुम्हाला असं वाटलं दुसरा व्यवसाय करावा?
नाही, सुरुवातीला म्हणजे असं झालं की गायी आपल्याकडे होत्या, पण दूध पण होतं, दर पण होता त्यावेळी.
हम्म, हम्म, हम्म,
पण ज्यावेळेस दर असेल त्यावेळेस एक मुळात म्हणजे आपला चारा घरचा पाहिजे.
हम्म, हम्म,
आणि चारा विकतचा जर असेल तर आपल्याला तो परवडत नाही दूध व्यवसाय.
हम्म. बरोबर, बरोबर,
त्यामुळे शक्य असेल तेवढा चारा घरचा आणि व्यवस्थित पोषक चारा चारा पाहिजे आपल्याला.
बरोबर. मग तुमच्याकडे घरचा चारा नव्हता त्या काळात?
होता की.
होता, पण तुम्हाला परवडत, हा कमी होतं, पण तुम्हाला परवडत नव्हतं म्हणून तुम्ही दुसऱ्या व्यवसायाकडे वळला का काय?
होता, कमी प्रमाणात होता.
म्हणजे दुसरा व्यवसाय करायचं का तुमच्या डोक्यात आलं?
2 वर्ष व्यवस्थित गेली, पण थोडे थोड्या दिवसानंतर जरा दुधाचे दर कमी आले.
हम्म. हम्म.
त्यामुळे म्हटलं दुधाला आपला काहीतरी जरा जोडधंदा पाहिजे म्हणून आपण दुसऱ्या व्यवसायामध्ये वळलो.
अच्छा, म्हणजे दर कमी होते त्या काळात, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या व्यवसाय, आता
हां, दुसरं आणि त्यात दुष्काळ पण होता.
हां,
एक वर्ष दुष्काळ असल्यामुळं चारा पण घरचा पण जरा ही झाला होता.
बरोबर.
त्यामुळे विकतचा चारा, खुराक विकतचा, त्यामुळे तो समतोल बरोबर जुळत नव्हता.
हम्म.
त्यामुळे म्हटलं त्याला जोडधंदा देऊया आपण.
बरोबर, बरोबर. आता जोडधंदा जेव्हा तुम्ही विचार केला की आता दूध व्यवसायाला जोडधंदा पाहिजे किंवा ह्या व्यवसायात हे करण्यापेक्षा अजून दुसरा काहीतरी व्यवसाय करून बघू, तेव्हा तुम्ही कुठला व्यवसाय, कुठले व्यवसाय तुमच्या डोक्यात होते?
त्यावेळी नुकतंच सातारा महोत्सव लागला होता आपला जिल्हा परिषद मैदानावरती सातारला.
हम्म.
तर आम्ही असंच गेलो होतो मित्र मित्र फिरायला, बघायला असे महोत्सव.
हम्म.
तर तिथं बऱ्याच प्रकारचे एक स्टॉल, म्हणजे बरेच स्टॉल होते.
हम्म.
त्यात एक स्टॉल होता की तिथं प्रत्येक प्रकारचे लाडू होते. साधारण 20 ते 21 प्रकारचे लाडू होते.
हम्म. हम्म.
आणि मग तो थोडा विचार घेतला, तिथली जरी माहिती घेतली थोडीशी आणि घरी येऊन घरच्यांसोबत डिस्कशन केलं.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग घरच्यांनी पण म्हणले करूया आपण, सुरुवात तरी करूया, बघूया कसं होतंय.
हम्म. हम्म.
मग त्यावेळी तो व्यवसाय चालू केला.
अच्छा, म्हणजे तुम्ही महोत्सवात सगळ्यात पहिल्यांदा बघितलेलं की असं आपण करू शकतो व्यवसाय म्हणून, आणि तुम्ही मग त्या व्यवसायाला सुरुवात केली.
हां, करू शकतो.
आता आपण त्या सेटअपवर जाऊया जिथं सर हा व्यवसाय करतायत आता, आणि पुढची चर्चा तिथं करूया. तर मित्रांनो, ॲक्च्युली आत्ता आपण प्लांटमध्ये आतमध्ये आलोय आणि आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की इथं काय काय नक्की प्रोडक्ट तयार होत आहेत, कसं त्यांची सुरुवात होती, त्यांच्या ब्रँडचं नाव काय आहे, सगळ्या गोष्टी आता सर आपल्याला सांगतील.
आपल्या ब्रँडचं नाव आहे कुंभार फूड्स म्हणून.
हम्म.
त्यामध्ये आपण शेंगदाणा लाडू, खजूर लाडू, डिंक लाडू आणि गुलकंद लाडू बनवतो.
हम्म.
आणि ते केल्यानंतर आपण थोड्या दिवसांनी त्यामध्ये ड्रायफ्रूटचे लाडू तयार केलेत, ते पण आपण विक्री करतो.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे लाडूचे सगळे प्रकार आता आपण इथं तयार करतो. ही कशी प्रोसेस असते लाडू तयार करण्याची?
आता प्रत्येक लाडूची वेगवेगळी प्रोसेस आहे.
हम्म. सर्वाधिक कुठलं असेल होतो?
सर्वात जास्त आपला शेंगदाणा लाडू सेल होतो.
अच्छा, मग शेंगदाणे लाडू आपण कसे तयार करतो?
शेंगदाणा आपण बाजारातून आणल्यावरती पूर्णतः साफ करून घेतो.
हम्म.
त्यानंतर आपण तो भाजतो व्यवस्थित, एकदम खरपूस भाजतो.
हम्म.
त्याची साल काढली जाते. साल काढल्यानंतर ते साल सेपरेट केले जाते आणि जे मूळ शेंगदाणा आहे तो आपण ग्राइंडरमध्ये बारीक करून चालू करतो.
हम्म. हम्म. म्हणजे ह्याच्यासाठी तुम्ही सगळ्या सेपरेट मशीन्स घेतल्यात का?
हो, मशीन आहेत आमच्याकडे
कारण लाडू तर इथं तुम्ही बघताय आता, म्हणजे हातानं काय त्याला म्हणतो तयार केली जातात प्रॉपर.
तयार केलं तर.
आणि इथं बघतोय आम्ही पूर्ण सगळं स्वच्छता आहे आणि पूर्ण हायजेनिक पद्धतीने तयार होते. म्हणजे तुम्ही लाडू हे घेतल्यावर ते एकदम घरगुती ह्याचा तुम्हाला तो फील आहे.
हो, पूर्ण.
तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही आता आपण बाहेर जेव्हा बोललो तेव्हा त्यांच्या फार्मवरती बोललो, गोठ्यावरती, पण तुम्ही जेव्हा तिथून घरी आला, तुम्ही तिथं सांगितलं की प्रदर्शनात सर्वात पहिलं तुम्हाला कळालेलं, मग घरी आल्यावर घरातल्यांची काय रिएक्शन होती की असं काहीतरी करूयात म्हणलं?
हो सर. सुरुवातीला आम्ही गेलो होतो सातारलामध्ये प्रदर्शन बघायला.
हम्म,
तर बरेचसे स्टॉल होते. नंतर आम्ही एका स्टॉलवरती गेलो, तिथं बऱ्याच प्रकारचे लाडू होते.
हम्म, हम्म,
नंतर आणि वेळ अशी आली की दुधाचे दर पण रिवर्स आले, त्यामुळे जरा तिथं पण परवडत नव्हतं, ताळमेळ जुळत नव्हता खर्चाचा वगैरे.
हम्म, हम्म,
नंतर मग ते प्रदर्शन बघून आल्यावर घरच्यांसोबत विचार मांडले की आपण लाडू तयार करूया.
हम्म,
तर त्यावेळी घरचे म्हणले की नको, चाललं हे बरं चाललं आहे आपलं, शेतीचा उद्योग आणि दुधाचं चालू आहे, बरं चालू आहे.
हम्म. दूध व्यवसाय चांगला चालला.
पण तरी पण त्यातून आपण केली सुरुवात.
हम्म,
त्यावेळी घरची आई आणि बायको दोघीच होत्या.
हम्म,
तर आम्हाला नंतर सुरुवातीला आम्ही 2000 रुपये साहित्य आणलं होतं.
हम्म.
त्यानंतर थोड्या दिवसांनी मग जसं जसं लोकांना कळत गेलं तसं तसं सेल होत चालला, व्यवस्थित मागणी वाढत चालली गेली.
म्हणजे सुरुवात करताना 2000 रुपयापासून सुरुवात केलेली आणि तेव्हा 2000 काय काय खरेदी केलेलं?
हो. त्यामध्ये आपण 120 भरण्या आणल्या होत्या रिकाम्या.
बर.
डिंक आणला होता, खारीक खोबरं 1-1 किलो आणि शेंगदाणे 2 किलो आणले होते.
हम्म, हम्म.
त्यावेळी आणले त्यावेळी असं वाटलं आता हे आपल्या 120 भरण्या तरी संपतायत का नाही.
<laughs> बरोबर. 100 भरण्या म्हणजे किती किलो होतंय ते साधारण?
साधारण एक 60 किलो होतं मात्र.
60 किलो होते. अच्छा, आणि ते सुरुवातीला तुम्ही 60 किलो तयार केलं.
हां, नाही, सुरुवातीला आपण 2-2 किलो आणलं होतं.
हम्म, हम्म.
म्हटलं सुरुवात तरी करूया. आणि भरण्यांचं कसं पूर्ण पॅकेट घेतल्याशिवाय तर ते विक्री म्हणजे खरेदी केली जात नाही.
बरोबर.
त्यामुळे ते पूर्ण पॅकेट आणलं होतं. म्हटलं बघूया, आणून तरी सुरुवात तरी करूया, मग काय होईल ते पुढे बघू.
म्हणजे घरनं सपोर्ट भेटला की करूयात म्हणून, आणि मग ह्या व्यवसायात तुम्ही आला.
हां, करूया. सुरुवात केली. हां.
आता ह्या व्यवसायासाठी तुम्हाला काही लायसन पण लागले असतील, म्हणजे आता आपण इथनं करतोय ते इथं तुम्हाला काही लायसन लागतात का?
हो, इथं आपल्याला FSI
कारण आता आपण बसलोय बनवडी गावामध्ये, म्हणजे गावात बसून एवढा प्रॉपर सेल ते आता जनरेट करतात. तुम्ही इंट्रोच्या पार्टमध्ये बघितलंय, एवढा यशस्वी व्यवसाय इथं गावात बसून करणं ही सोपी गोष्ट नाही. पण तुम्हाला याच्यासाठी लायसन कुठले कुठले लागले?
यासाठी आपल्याला एक FSI licence लागलं, फूड लायसन, परत उद्योग आधार लागला आणि FSI लायसनसाठी ॲग्रीमेंट करावं लागलं आपल्याला इथं जागेचं.
हम्म, हम्म, हम्म.
असे 3 कागदपत्र लागले आपल्याला. <laughs>
3 जागा ते कुठं साधारण कसे काढले जातात ते लायसन? म्हणजे आता समजा फूड संदर्भात आता इतर पण काही लोक व्यवसाय करतात, कोण घरगुती पापड वगैरे किंवा ह्या गोष्टी असतात किंवा अजून काही प्रोडक्ट असतात, तर हे लायसन साधारण कुठं काढले जातात?
FSI licence आपलं कुठल्या पण एक ह्याच्यामध्ये मिळून जातं, महाई सेवा केंद्रामध्ये.
त्यासाठी काय कागदपत्र वगैरे लागतात?
जागेचा उतार लागतो आपल्याला, परत ग्रामपंचायतीचा ना हरकत पत्र दाखला आणि लाईट बिल आणि आधार कार्ड, पॅन कार्ड.
हम्म, हम्म. ना हरकत लागतो. हम्म, हम्म. ओके. मग त्याच्यासोबत तुम्ही म्हणजे FSI काढू शकता आणि उद्योग आधार आणि
उद्योग आधारला आपल्याला जे आपलं प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचे आपल्याला स्टॅम्पिंग, परत त्याचं लायसन, परत आणि जे दाखला वगैरे सगळं, ना हरकत दाखला ग्रामपंचायतीचा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता तुम्ही जेव्हा लायसन काढले, त्यानंतर तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, तर तुम्ही उमेदचं पण काहीतरी सांगितलं. हं,
हां, जे आमच्या CPR madam आहेत ना गावातल्या नलगे मॅडम, तर त्यांनी काय सांगितलं आम्हाला की तुम्ही महिला बचत गटाचं त्याच्यावरती उल्लेख करा की उमेदचा.
हं, हं. कारण तुमच्या आई आणि पत्नी दोघी पण ह्या व्यवसायात आहेत.
हां, मी व्यवसायामध्ये आहेत.
हं,
तर त्या म्हटल्या की तुम्ही त्याला हे करा, जोड द्या त्याचा स्टिकरवरती, जेणेकरून महिला म्हणजे बचत गटाचे जे असतात प्रोडक्ट त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जातं.
हं, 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 हं,
आणि उमेदचा असा विषय की उमेदचं तुम्ही लोगो असेल तर तुम्हाला कुठं पण मंजुरी मिळते.
हं,
स्टॉल लावायचं म्हणा, कुठं शॉप वगैरे मॉलमध्ये वगैरे प्रथम प्राधान्य असतं त्याला.
बरोबर, बरोबर. उमेदचा मॉल पण आहे कुठेतरी सातारमध्ये मॉल आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म पण आहे काहीतरी.
हो, सातारमध्ये जिल्हा परिषदच्या तिथे. हो.
बरोबर. तुम्ही ती ऑनलाईन पण टाकलं असेल.
हो.
बरोबर. पण उमेद मधनं तुम्हाला काय प्रॅक्टिकली सेल्सला फायदा झाला का? म्हणजे प्रदर्शन वगैरे त्यांची भरतात. तुम्हाला पहिल्यांदा हा प्रोडक्ट बघितलेला, तुम्ही प्रदर्शनात बघितलेला, तुम्ही प्रदर्शनात लावला का स्टॉल ह्याचा?
प्रदर्शनामध्येच. नाही, अजून तरी काही विषय काय होतोय, आत्ता जे आपलं प्रोडक्शन चालू आहे ते बाहेर सेलला आपल्याला माल कमी पडतोय.
हम्म, हम्म, हम्म,
आपल्याला जरा म्हणजे महिलांची तडजोड होत, म्हणजे असं महिला मिळत नाहीत आपल्या कामासाठी अजून.
हम्म, बरोबर.
त्यामुळं आपला सेल म्हणजे सेल आपल्याला मागणी भरपूर आहे, फक्त प्रोडक्शन आपलं सध्या कमी आहे, स्लो चाललं
हम्म. प्रोडक्शन स्लो चाललंय. पण ते तुम्ही आत्ता जसं बनवताय हातानं, ते ते मशीनमध्ये तसं नाही बनणार.
आहे. मशीनमध्ये पण बनतं, पण जे हाताची चव आहे ती मशीनमध्ये चव येत नाही.
हम्म, हम्म. ती चव येत नाही. तर सुरुवातीला तुम्ही जेव्हा हे लाडू बनवले तेव्हा तुम्हाला तो एक प्रॉब्लेम पण आला असेल की कसे बनलेत, काय बनलेत, पहिल्यांदाच बनवलेत, टेस्ट कशी आहे, काय कशी आहे?
हां.
तर कसं होतं ते सुरुवातीचं?
सुरुवातीला म्हणजे ते काय माहिती नव्हती जास्त आपल्याला, आपण YouTubeवरती थोडंफार बघून चालू केलं होतं.
हम्म, हम्म,
नंतर टेस्ट करण्यासाठी आम्ही म्हणजे जवळजवळची माणसं त्यांना आपल्या टेस्टला द्यायचो, बाबा कसे झालेत, काय झालेत, काय त्यात चुकी आहे का काय आहे, त्यासाठी.
हम्म, हम्म. मग तेव्हा कशी टेस्ट होती एकदम सुरुवातीची आणि आत्ता किती फरक पडलाय त्याच्यामध्ये?
आता बऱ्यापैकी फरक पडला आहे चांगलाच.
पहिल्यांदा टेस्ट केल्यावर काय रिस्पॉन्स आलेला पुढनं?
नाही तर कसं सुरुवातच केली, त्यामुळं त्यात नक्की काय कमी आहे काय जास्त आहे ते काय कळत नव्हतं.
हम्म,
त्यामुळं प्रत्येक वेळी बनवलं त्यावेळी चव वेगळी व्हायची.
हम्म,
तर समजा आज बनवलेत लाडू त्याची चव वेगळी, उद्या बनवले त्याची चव वेगळी.
हम्म. कधी जास्त गोड, कधी कमी गोड.
हां, कमी गोड असं व्हायचं. आणि आता आता जेच बनवतोय ते सर्व कधी पण बनवा आणि कधी पण भरणी उघडून खावा, एकच तुम्हाला टेस्ट मिळणार.
हम्म. आता तुम्ही त्याचं सूत्र तयार केले प्रॉपर, एवढे किलो हे, एवढे किलो ते.
हो. हां, प्रमाण किती घ्यायचं काय घ्यायचं ते सगळं.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही पिढ्याने पिढ्या करत राहिला तरी टेस्टीच होणार.
हो, तीच राहणार टेस्ट.
बरोबर, सिक्रेट फॉर्म्युला.
<chuckles>
<laughs> आता तुम्ही सुरुवातीला हा व्यवसाय सुरू केला, तुम्ही सांगितलं की 120 भरण्या आणलेल्या त्या सेल होतील का नाही ह्याचं सुरुवातीला टेन्शन होतं.
टेन्शन होतं.
<laughs> आत्ताची परिस्थिती काय आहे?
आत्ताची परिस्थिती आपल्याला आता रोजच्या 120 भरायला लागतात.
रोज 120 भरण्या लागतात. <laughs> म्हणजे साधारण 60 किलो, दररोज 60 किलो लागतात.
हो. 60 किलो.
त्यात सर्वाधिक सेल हा शेंगदाणा लाडूचा आहे.
शेंगदाणा लाडूच आहे.
ह्याच्या व्यतिरिक्त कुठले कुठले अजून लाडू आहेत?
खजूर लाडू आहे, ड्रायफ्रूट लाडू आहे, डिंक लाडू आहे, गुलकंद लाडू आहे.
हम्म, हम्म. आता सुरुवातीला तुम्ही फक्त 2 लोकांमध्ये करत होता.
हं.
आई आणि मिसेस.
मिसेस.
आत्ता सध्या किती लोक काम करतात?
आत्ता बाहेरचे दोन जण आहेत, असे टोटल 4 जण आहेत.
आणि मार्केटिंग ह्याचं कोण करतंय?
मार्केटिंग मी स्वतःच करतो.
अच्छा, सुरुवातीला तुम्ही मार्केटिंग कसं करत होता?
सुरुवातीला आपण काय केलं, प्रत्येक भरणी घेऊन गेलो. 3 प्रकारचे लाडू होते, डिंकाचे, शेंगदाण्याचे, खजूरचे. प्रत्येक दुकानदाराला जाऊन आपण टेस्ट दिली. मग त्यानंतर त्यांनी म्हणले पण पुढच्या वेळी बघू. मग त्यांना पण विश्वास नव्हता की बाबा आत्ता येऊन गेलाय हा, परत मी आपल्याला माल देईल का?
सेल होईल का नाही बरोबर.
असं प्रत्येक काय काय ठिकाणी 2 वेळा 3 वेळा गेलो. मग त्यांना विश्वास पटला की बाबा ही गाडी आपल्याला नेहमीप्रमाणे आपल्या दुकानावरती माल पोच करेल. मग त्यावेळी त्यांनी माल खरेदी करायला चालू केलं.
सुरुवातीला साधारण किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचला किंवा किती लोक त्यातली कन्वर्ट झाली? कारण हे मोठा टास्क आहे, व्यवसाय सुरू करणं, प्रोडक्शन करणं आपल्या हातात आहे, सेललाच खरंही स्ट्रगल आहे.
नाही, विषय कसा झाला की आता मार्केटमध्ये तर बरेच बरेच प्रकार, म्हणजे कंपनी काय एकच नसते, कंपन्या बऱ्याच आहेत. त्यामुळे काय काय लोकांकडे अगोदर पण दुसऱ्या कंपनीचे लाडू विक्रीसाठी होते. मग त्यांना प्रत्येक वेळी जाऊन टेस्ट दिली की बाबा, आणि त्यांना विश्वास करून दिला की ही तुमच्याकडे दर आठवड्याला गाडी येणारच, असं नाही की तुमचा माल संपलाय आणि परत तुम्ही मला फोन केला फोन उचलणार नाही. त्यांना पूर्ण पूर्ण कंपनीवरती विश्वास करून दिला आणि नंतर मग त्यांनी माल खरेदी करायला चालू केला आपला.
बरोबर. म्हणजे सुरुवातीच्या 120 भरण्या तुम्ही किती दिवसात विकल्या?
त्याला एक साधारण 15 ते 20 दिवस गेले आम्हाला.
15 दिवस गेले. आणि आत्ता सध्या दिवसाला तेवढ्या भरण्या लागतात. आत्ता दिवसाला तुम्ही 15 भरण्या सांगितल्या, मग साधारण एक महिन्याचा किती तुमचा सेल होतोय?
आता ते कसं असतं, सीझनेबल बघायला गेलं आपण, उपवास वगैरे देवीचे ते, तर त्यामध्ये सेल भरपूर झाला आपला. आणि ऑफ सीझनला आपल्याला रोजच्या तर एक 35 एक किलो माल जातो आपला रोजचा ऑफ सीझनमध्ये.
35 किलो दररोज जातो. मग साधारण महिन्याचा सेल तुमचा किती आत्ता?
महिन्यात साधारण 1,20,000पर्यंत आहे आपला सेल.
अच्छा, 1,20,000 गावाकडं सेल करणं, गावाकडं एवढा साठवा. आता तुम्ही बॅकग्राऊंडला बघताय की ह्यांचा सेटअप एवढा आहे, अजून थोडाफार घरात आहे. एवढ्या सेटअप युटिलाइज करून एवढा सेल करणं ही खूप तशी कठीण गोष्ट आहे प्रॅक्टिकली. तुम्ही इंट्रोच्या पार्टमध्ये पण बघितलंय. आता पुढं भविष्यात तुम्ही मार्केटिंगसाठी काय करणार आहे किंवा हे वाढवण्यासाठी काय करणार आहे, असं काय
नाही, आता आपण चालू आहे बरं आपलं, म्हणजे मार्केटिंग तर चालूच आहे आणि सेल पण चालू आहे आपला. त्यानंतर चाललं तर महिला अजून वाढवायच्या कामावरती. आणि आता आपलं आता उन्हाळी काम बी चालू होते आपले, कुरडई पापड वगैरे ते पण आपलं चालू असतं उन्हाळ्यामध्ये.
आत्ता आपला हा जो माल आहे तो कुठं कुठं जातोय साधारण?
आता आपला माल तो मेढा, शिरवळ, नीरा, फलटण, कोरेगाव, सातारा, पूर्ण जेवढे म्हणजे जे मॉल आहेत. आता मेढ्यामध्ये सिद्धिविनायक सुपर मार्केट आहे, परत शुभलक्ष्मी फरसाण आहे, शिरवळला आहे न्यू विश्व बाजार आहे, परत साई बाजार आहे शिरवळमध्ये. इकडे कोरेगावला गेलं तर भंडारी एजन्सी आहे, रेणुका एजन्सी आहे, श्रीराम फरसाण आहे, ओम साई फरसाण, RK traders, असे कोरेगावमध्ये, परत मेड्याला आपला डोईफोडे मॉल आहे, परत साई बाजार आहे एक तिथे, आणि प्रसन्न ट्रेडर्स म्हणून एक आहे. असे 3 ठिकाणी तिथं म्हणजे ते त्यांचं सेल म्हणजे रोजचा सेल त्यांचा लाखाच्या वरतीच आहे, म्हणजे बाकी प्रोडक्टचा तिथं आपला माल जातो सगळीकडे.
बरोबर बरोबर. म्हणजे कुठेही आसपास सातारमध्ये, मेढ्यामध्ये, कोरेगावमध्ये कुठेही गेलं तरी तुमचं प्रोडक्ट तिथं अवेलेबल होणार आहे.
हो. हो.
तुमचा नंबर एकदा सांगा प्रेक्षकांना, जर कुणाला होलसेलमध्ये तुमच्याकडनं, तुम्ही होलसेलचे रेट पण सांगा की आपण होलसेलमध्ये कितीला देतोय, पुढे रिटेलला कितीला विक्री केली जाते.
माझा नंबर आहे 9773724000. आणि आपण होलसेल विक्री करतो. एक आपलं 20 भरण्यांचं एक पॅकिंग असतं बॉक्स, साधारण तो 90 रुपयाला एक भरणी पडते आपल्याला होलसेलमध्ये. आणि ती होलसेलमध्ये विक्री घेऊन ते विक्री करतात 110 रुपयाला आणि ग्राहकांना असते ते 130 रुपयाला.
ओके, म्हणजे 130 रुपयाला तुम्ही सेल करू शकता. म्हणजे तुम्हाला मार्जिन साधारण 40 रुपयाचं मार्जिन ह्याच्यावर रिटेलला तुम्हाला मिळतंय.
40 मिळतं.
त्यामुळे जर तुम्हाला हे खरेदी करायचं आहे तर तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे झालं सेल्सचं किंवा रेट्सचं, पण जर तरुण उद्योजक कोण ह्या व्यवसायात उतरतोय, आता तुम्ही एवढं सक्सेसफुली साधारण वर्ष झालं तुम्ही आता करताय, पण नवीन उद्योजकांना, तरुण उद्योजकांपुढं हाच मोठा प्रश्न असतो की एक तर व्यवसाय करावा का, त्याचं रिस्क मॅनेजमेंट कसं असावं. तर तुम्ही तुमच्या बाजूनं उद्योजकांना काय सांगाल की आता एक्सक्युजेस बरेच बरेच असतात की गावाकडनं कसं करायचं, शहरात केलं पाहिजे, लाखाचा व्यवसाय करायचा म्हणजे तो साधारण टियर 2ला किंवा टियर 3ला केला पाहिजे. पण तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्समधनं काय सांगाल की नवीन उद्योजकांना ज्यांना कुठलाही व्यवसाय द्यायचा आहे त्यांच्यासाठी?
नाही, कसं सुरुवात केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की आपला म्हणजे व्यवसाय कसा असावा, म्हणजे का करावा.
हम्म,
तर व्यवसाय का करावा की जे तुम्ही नोकरीमध्ये कमावताय त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही उद्योगामध्ये कमवू शकता.
हम्म, हम्म,
आणि उद्योग चालू केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की बाबा हा खरंच उद्योग आपल्यासाठी सोयीस्कर आहे की नाही.
हम्म,
त्यामुळे शक्यतो माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येकानं नोकरीशिवाय उद्योगच करावा, उद्योग व्यवसायच करावा.
हम्म. बरोबर. तर मित्रांनो, आपण पूर्ण व्यवसाय राहुल सरांचा समजून घेतला, त्यांचं पूर्ण स्टोरी समजून घेतली आणि गावाकडे राहून एवढा प्रॉपर त्यांनी हा व्यवसाय सेटअप केला आणि चांगल्या पद्धतीने आता व्यवसाय रन करतायत. जर तुम्हाला कुणालाही त्यांच्याकडनं होलसेलमध्ये त्यांचे प्रोडक्ट खरेदी करायचे आहेत तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. आपण नंबर व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे. जर तुमचाही व्यवसाय तुम्हाला यूट्यूबवरती आणायचा आहे, तुम्हाला असं वाटतं आम्ही तुमची मुलाखत घ्यावी, तर नक्की आम्हाला इंस्टाग्रामवरती किंवा कमेंटमध्ये कळवा की असा असा आमचा व्यवसाय, तुमच्या व्यवसायाविषयी जी काही बेसिक माहिती आहे ती आम्हाला द्या. नक्कीच आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.